मनमोहन सिंग यांनी खोटी आश्वासनं दिलेली नाहीत. विजय वडेट्टीवार यांनी मनमोहन सिंग यांच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. एक संयमी नेतृत्व आपण हरवलेलं आहे, गमावलेलं आहे, अशी भावना विजय वडेट्टीवार यांनी आपल्या प्रतिक्रियेमधून व्यक्त केलेली आहे. वडेट्टीवार यांनी मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
कुठल्याही आरोपावर ते कधी रिॲक्ट झाले नाही, कधी संयम ढळू दिला नाही. अनेक आरोपांना त्यांनी त्यांच्या कार्यातून, कामातून, निर्णयातून उत्तर दिलं आणि एक स्वच्छ प्रतिमेचा, प्रामाणिक, मृदुभाषी, संयमी, सुसंस्कृत असा राजकारणी, असे महान व्यक्ती या देशातून हरपले आहेत, याचं अतीव दुःख आहे. ते वर्धा जिल्ह्यात आले त्यावेळेस शेतकऱ्यांची अवस्था त्यांनी जवळून पाहिली. केवळ पाहून खोटी आश्वासनं दिली नाही, तर त्यांनी त्यावेळेस देशातील शेतकऱ्यांचं सरसकट 72,000 कोटीचं कर्ज त्यांनी माफ केलं. एक विदर्भासाठी तर एक फार मोठं काम त्यांनी केलं.